म्हणून आमच्याच ichalkaranjiमध्ये एक हॉल आहे, त्या हॉलचं नाव घेऊ शकतो, परंतु तो हॉल चांगल्या दर्जाचा आहे, त्यामुळे त्या हॉलला बदनाम करणार नाही. परंतु त्या हॉलमध्ये AAC कॉलेजच्या जवळपास असणारा तो हॉल, आणि तिथं आम्ही जातो. गेल्यानंतर जसं सर्वेश सरांनी स्टोरीमध्ये सांगितलं की त्या गाड्या, ती माणसं, ते सगळे ब्लेझर आणि हे सगळं बघितल्यानंतर आतमध्ये एंटर केल्यानंतर हॉल तसा छोटा होता, परंतु माणसांची स्वप्न आणि त्यांनी दाखवलेल्या बाता ह्या इतक्या मोठ्या होत्या की त्या वयामध्ये जर एखादी व्यक्ती तुम्हाला ब्लेझर घालून सांगतेय की बाबा माझी बाहेर BMW उभी आहे, बाहेर मर्सिडीज उभी आहे आणि दोन गाड्या उभ्या होत्या, तर त्या भाड्याने आणलेल्या की त्यांच्या होत्या हे मला माहीत नाही, परंतु त्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर भुलतो माणूस. 16व्या वर्षी खरंच धोक्याचं असतं, कारण त्या वर्षामध्ये जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मुलांना आलेला नसतो. आज मला कोणी येऊन सांगेल की तू MLM मार्केटिंगमध्ये जॉईन हो, तर मी 100 गोष्टी तपासेन, पण तेव्हा ते शक्य नव्हतं. इतकी मोठी माणसं सांगतायत, इतकी जुने जाणती माणसं सांगतायत, त्यात आपल्या ओळखीचा जवळचा एखादा माणूस आपल्याला तिथं घेऊन जातोय, तोही ते करतोय असं म्हणतोय, मग पटकन धाडस होतं, करूया बाबा. मग माझ्या संपर्कातले मग काय करायचं आहे, तर बाबा ठराविक पैसे भरायचे आहेत, 7,000 10,000 भरायचे आहेत, प्रोडक्ट विकत घ्यायचं आहे, प्रोडक्ट विकत घेतला, आता प्रोडक्ट पण मिळणार आहे त्यात, आणि सगळ्यात महत्त्वाचं खाली पैसे मिळत जाणार आहेत. तर हे ज्या वेळेला आम्हीच दाखवलं जातंय त्यावेळेला बाबा करूयात करूयात असं करून मग पैसे घातले, प्रोडक्ट विकत घेतला, माणसं आता खाली जोडायची आहेत, ही चेन मार्केटिंग चालू होते ते काय माहीत नव्हतं, परंतु 3 माणसं जोडले की बाबा मला 1000 रुपये मिळणार आहेत. आणि त्यावेळेला म्हणजे साधारणतः एक 7-8 वर्षापूर्वी 3 माणसं जोडली कोणती आणि त्यांनी एवढी मोठी स्वप्न दाखवली, सहज होतं हे, म्हणजे तुमचे बाजूला असणारे 100 200 500 लोक सहज येतील, तुम्हाला तर काय वस्तूच विकायची आहे ना. तर अशी आमिष दाखवल्यानंतर आपल्याकडे सेल्समॅनशिप आहे, मग आपण असं जोडत जातोय.
आणि ॲक्च्युली अक्षय सर कसं आहे माहिती आहे का, MLM marketing किंवा हा प्रकार असं नाव आता आता लोक पाहतायत, पण सगळं धातान जे सुरू होतं ना ते त्या सेमिनारमध्ये सुरू होतं. त्या सेमिनारमध्ये तुम्ही देखील स्वतः अटेंड केलं असं म्हणताय, तुम्हाला देखील आठवत असेल किंवा तुम्ही देखील एखाद्या सेमिनारमध्ये गेला असेल एकदा ना एकदा, ते कंपनी कोणतीही असेल, त्या सेमिनारमध्ये शेवटपर्यंत काय काम करायचं आहे सांगत नाहीत. त्यावेळी ओळखून जायचं की MLM आहे, कारण तिथं फक्त स्टोरीज विकल्या जातात, लोकांना स्वप्न विकली जातात की बाबा तुम्हाला श्रीमंत व्हायचं ना, कुठं होतं आतापर्यंत, हे घ्या तर विकत घेताय. आणि तुम्हाला सगळ्यात शेवटला काहीही करून ते 3000 रुपयाचं किंवा 7000 रुपयाचं कोर्स असेल किंवा ते काहीतरी प्रोडक्ट असतील ते विकत घ्यायला लावणं हेच त्याच्या मागचं कारण असतं. त्याच्यामध्ये काय असतं काय नाही हे शेवटपर्यंत लोक सांगत नाहीत, हे फक्त फसवाफसवीची कामं असतात सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात आपण फसत जातो आणि खाली माणसं आपल्या जवळच्या आहेत, आणि ह्याच्यामुळे एक वाईट एक्सपिरियन्स असा आहे, म्हणजे अनेक MLM मध्ये फसलेल्या विद्यार्थ्यांच्या वाट्याला आला असेल की आपल्याला याद्या काढायला लावल्या जातात की तुमच्या संपर्कात असणारे तुमच्या मित्रांच्या याद्या काढा, तुमच्या नातेवाईकांच्या याद्या काढा, तुमचा काका मामा चुलता पुतण्या जे काही असतील त्या सगळ्यांची नावं लिहून काढा आणि एक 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 करून तुम्ही अप्रोच करा. आणि मग अशा वेळेला पहिली स्टेप म्हणून आपल्याकडून ते कन्व्हिन्स नाही होणार तर ठीक आहे, त्यांची वर्षी आपली एका 2-3 जणांची टीम असते, ती बाबा कन्व्हिन्स करायला येते, गाडी घेऊन येतात, ब्लेझर घालून येतात आणि त्यांना कन्व्हिन्स करून फक्त त्यांना सेमिनारपर्यंत घेऊन जायचं असतं. आणि त्यांना माहिती असतं सेमिनारला एकदा नेऊन बसवलं की त्यांना कसं गुंडाळायचं आहे. अर्थात आपण जे म्हणतो हिप्नॉटिझम जे असतं ते अनेकांना स्टेजवरती होताना आपण ते शो बघितले असतील, मात्र या कार्यक्रमांमध्ये सरळ सरळ तुमच्या मेंदूवरती हिप्नॉटिझमच केलं जातं.
आणि ॲक्च्युली तुम्ही जर बघितलं असाल तर तिथं सरळ ना नाटक सुरू असतं. त्यांनी ऑलरेडी तुमच्या साईटला, म्हणजे आता अक्षय सर इथं बसलेत ना, त्यांच्या साईडला कोणतरी दोघं तिघं त्यांचीच माणसं बसवलेली असतात. शेवटला जेव्हा संपूर्ण सेमिनार कंप्लीट होतो तेव्हा लाईक एकदम नाटक सुरू होतं की घ्या, विकत घ्या, विकत घ्या. आणि आपल्या शेजारी बसलेली जी लोकं असतात ते ॲक्च्युली त्यांची लोकं असतात, ते आपल्यासमोर पटापट हात वर करून ते विकत घ्यायला स्टार्ट करतात. म्हणजे आपल्याला असं दाखवलं जातं की अरे लोकं घेतायत, तू पण घे, रिस्क नाही आहे, घे. हे सगळं काही नाटक सुरू असतं की लोकांना कसं काही करून गोल करायचं आणि त्याच्यामध्ये अडकून टाकायचं. जे प्रोडक्ट असतात किंवा जे कोर्सेस असतात, मग त्यामध्ये आता सध्या शॅम्पूज यायला लागलेत किंवा साबण यायला लागलेत किंवा वेगवेगळे प्रोडक्ट यायला लागलेत. अक्षय सर, तुम्हालाही माहीत असेल की त्या कंपन्यांच्यामध्ये जे प्रोडक्ट बनतात, शॅम्पू किंवा जे साबण ज्याचे ते डायरेक्ट सेलिंग करतोय असं म्हणतात, ते तुम्ही मार्केटमध्ये कुठेही पाहिलं नसेल, त्याची एकही ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही पाहिलं नसतील किंवा असं प्रोडक्ट तुम्ही आजपर्यंत तुम्ही कुठं पाहिलंही नसेल. मग तुम्ही विचार करा की अशा प्रोडक्टला विकण्यासाठी तुम्ही स्वतःचे पैसे लावताय, स्वतःची माणसं तुम्ही रिस्कमध्ये घेताय. कारण आज मी जर अक्षय सरांना त्या स्कीममध्ये घेतलो, जर हा माणूस जर डोक्याने क्रॅक असेल, तो माणूस त्यांना नाही पकडणार, तो माणूस मला पकडणार, कारण ही माझी रिस्क आहे. तर मग आपण आपल्या रिस्कवरती आपण आपले पैसे लावतो आणि त्या कंपन्यांमध्ये लोकांना जोडत जातो. ते शॅम्पू किंवा ते साबण वगैरे म्हणतो, त्याची एकही ॲडव्हर्टाइजमेंट आपण आजपर्यंत कधी पाहिलं नसतं, कारण ते चांगले नसतात सर. ही पण रियालिटी आहे. कारण असे धादांत खोटं ते सांगतात की त्या साबणाने, ते शॅम्पूने म्हणजे कॅन्सर नीट होतो,
आम्ही ज्या वेळेला घेतलं होतं त्यावेळेला ते दोन वस्तू आम्हाला दिल्या जायच्या. एक होता त्याच्यात मोठ्या कंपनीचा आहे सूट आहे, तो सूटचं मटेरियल ते दिलं जायचं, कंपनीचं नाव घेत नाही मुद्दाम. आणि दुसरं म्हणजे घरी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी वापरण्यासाठी एक मशीन दिली जायची. 1000 रुपये लाईट बिल येत असेल तर तुमचं ते 100 रुपये येणार असं सांगितलं जायचं.
लाईट बिल कमी यावं.
पण योगायोगानं असं झालं की ते <laughs> मीटर लावल्यानंतर 1000 रुपये लाईट बिल येत असेल तर ते 2000 यायला लागलं. तर असंही सगळं असतात या गोष्टींमध्ये. तर ह्या अशा वस्तू विकल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं तुम्ही सांगितलात की त्या वस्तू मार्केटमध्ये दिसत नाही आणि त्यामुळे ह्या कंपन्या शोधायच्या कशा, फ्रॉड कुठल्या ओळखायच्या, हे जरासं डिफिकल्ट असतं, पण ते ओळखण्याचे सुद्धा मार्ग आपण पुढे सांगणार आहे.